राकेश दादा नमस्कार. मयुरीताई नमस्कार. Like done. Thank you Rakesh दादा. नमस्कार. झालं का जेवण? जेवण झालं का राकेश दादा? जेवण झालं का? होय, हो झालं, आत्ताच झालं. तुमचं झालं का? तुमचं झालं का? जेवलीस का? हो झालं जेवण. आज मुंबईला खूप पाऊस पडला. हो, इकडे पण पाऊस चालू आहे कोकणात. कोकणात पण पाऊस आहे चालू. जेवण झालं का राकेश दादा तुमचं? ताई प्रणाम. प्रणाम दादा, नमस्कार. झालं का दादा तुमचं जेवण?
नमस्ते नमस्ते दादा, संदीप दादा नमस्ते. नमस्कार कलप्पा दादा, नमस्कार ताई, नमस्कार कलप्पा दादा. झालं का जेवण संदीप दादा, कलप्पा दादा? हाय दादा, नमस्कार. आपण कुठे राहता? मी रत्नागिरीमध्ये आहे दादा. पवार दादा रत्नागिरीमधून. Like done, thank you. So sweet dear, so sweet sister. अरे डिअर कशाला पाहिजे रे? हां, जेवलो. चपाती फुलकोबी. Okay okay. पाऊस आहे का? हो दादा, पाऊस चालू आहे. पाऊस आहे. सकाळपासून नव्हता, आता मगातून चालू झालाय. 12 वाजल्यापासून चालू झाले पाऊस. अरे बाबा नो, सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. <laughs> सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. अजय हाय दादा, हाय, नमस्कार. हॅलो, नमस्कार दादा. तुमचं झालं का जेवण? हो दादा, माझं जेवण झालं आहे. सीसीवरून खाली या, कमेंट करा सगळ्यांनी पटापट.
काय दिसेना कमेंट कुणाच्या, काय झालं काय माहित.